शेतकरी मित्रांनो, आपल्याला कळी अवस्थेमध्येच फवारणी करणं खूप गरजेचे आहे. तुरीची ही जी पहिली फवारणी असते ती खूप महत्त्वाची असते. जर फुलधारणा सुरू झाल्यानंतर आपण जर फुलं निघाल्यानंतर 8-10 दिवसाला फवारणी केली तर ती फवारणी आपल्याला फायद्याची ठरणार नाही. आपल्याला फुलधारणा सुरू होण्याच्या अगोदर फवारणी करणं खूप गरजेचे आहे. आता ते का, तर आपण जर फुलधारणा सुरू झाल्यानंतर 8-10 दिवसाला फवारणी केली तर ते त्यानंतर जे लेट फुलं निघणार आहेत ती फुलं शेवटला आपण जेव्हा कापणी करायची वेळ येईल तेव्हा आपल्याला 70 ते 80% शेंगा पूर्णपणे वाळलेल्या बघायला मिळेल आणि 20% 25% शेंगा आपल्याला हिरव्यागार बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर शेवटच्या ज्या 20% शेंगा आहेत त्या जर वाळण्यासाठी वाट बघितली तर बाकीच्या शेंगा फुटतात, त्यामुळे आपल्याला कापणी करावी लागते. त्यामुळे ज्या हिरव्या शेंगा असतात त्याचा दाणा एक तर बारीक पडतो किंवा त्याचं उत्पादन आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपल्याला एकदा जर आपण कळी अवस्थेमध्येच फवारणी केली तर सोबतच फुलं निघतील आणि सोबतच शेंगा परिपक्व होऊन वाळतील. त्यामुळे आपल्याला ही फवारणी फुलधारणा सुरू होण्याच्या अगोदर करणं खूप गरजेचं असतं. तर यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जास्तीत जास्त मादी फुलाची संख्या काढायची असेल तर EDTA zinc आपल्याला फवारणीमध्ये वापरणं खूप गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, झिंकचा वापर केल्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त फुलधारणा होण्यास मदत होते आणि मादी फुलाची संख्या जास्त निघते. जी फुलगळ तुरीमध्ये बघायला मिळत असते ती शक्यतो नर फुलांची संख्या असते. त्यामुळे जितकी जास्त नर फुलं तितकी जास्त गळ. त्यामुळे आपल्याला जास्त जर मादी फुलांची संख्या काढायची असेल तर आपल्याला झिंकचा वापर फवारणीमध्ये करणं गरजेचे आहे. आता मी तुम्हाला यामध्ये काय काय वापरायचं ते सांगतो. आपण जर आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला गायत्री परफेक्ट प्लस 20 ml प्रतिपंप यामध्ये वापरायचं. आता गायत्री परफेक्ट प्लसच का वापरायचं? गायत्री परफेक्ट प्लसमध्ये तुम्हाला झिंक देखील आहे आणि बोरान देखील आहे. यामध्ये सर्व सूक्ष्म अन्नद्रव्य आहे. पण महत्त्वाची गोष्ट, आपल्याला झिंकची गरज यामध्ये निश्चितच फुलधारणेसाठी आहे आणि ते झिंक आपल्याला या गायत्री परफेक्ट प्लसमध्ये बघायला मिळतं. यामध्ये बोरान देखील आहे, म्हणजे जास्तीत जास्त फुलधारणा तर होईल, पण आपल्या पिकामध्ये जर बोरांची मात्रा असेल तर फुलगळ कमी होण्याचे चान्सेस निश्चितच वाढत असतात. शेतकरी मित्रांनो, आपण जर गायत्री परफेक्ट प्लस वापरलं नाही, आपण जर झेप वापरलं, टाटा बहार वापरलं तर आपल्याला यासोबत EDTA zinc आपल्याला 20 ग्रॅम प्रतिपंप वापरायचे आहे, म्हणजे मादी फुलांची संख्या जास्तीत जास्त निघेल. आणि चिलेटेड बोरान आपल्याला 30 ग्रॅम प्रतिपंप वापरायचे आहे. त्यामुळे मी आपल्याला सजेस्ट करेल की तुम्ही गायत्री परफेक्ट प्लस वापरू शकता 20 ml प्रतिपंप. त्यासोबत आपल्याला 12-61-0 हे विद्राव्य खत 80 ते 100 ग्रॅम प्रतिपंप वापरायचे आहे. आता हे 12-61-0 आपल्याला फुटवे तर करतं, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट फॉस्फरसचे प्रमाण जास्त असल्यामुळे फुलधारणा होण्यास खूप जास्त मदत होते. त्यामुळे आपल्याला 12-61-0 विद्राव्य खत वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, साध्या पाने खाणारी अळी असू द्या, पानं गुंडाळणारी अळी असू द्या, याचे नियंत्रण या फवारणीमध्ये खूप महत्त्वाचे आहे. त्यासाठी आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट 10 ते 12 ग्रॅम प्रतिपंप घ्यायचे आहे.
त्यासोबतच आपल्याला बुरशीनाशक घ्यायचे आहे, कारण इथून पुढे खूप जास्त प्रमाणात आता धुईचे प्रमाण सुरू झालेले आहे. त्यामुळे धुईमुळे देखील आपल्याला फुलगळ झालेली बघायला मिळू शकते. त्यामुळे आपल्याला साप पावडर घ्यायचा आहे UPL कंपनीचं, जे की कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक पद्धतीने बुरशीचे नियंत्रण करेल आणि फुलगळ होण्यास रोखण्यापासून मदत करेल. शेतकरी मित्रांनो, आपण गायत्री परफेक्ट प्लस घेतलं तर झिंक आणि बोरान वेगळं घेण्याची गरज नाही. झेप किंवा टाटा बहार घेतलं, बायोइटॅक्स घेतलं तर आपल्याला यामध्ये झिंक आणि बोरान हे वेगळं घेण्याची गरज पडेल. ज्या शेतकऱ्यांना झेप घ्यायचा आहे त्यांनी निश्चितच EDTA zinc plus त्यासोबत बोरान नक्की वापरा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपल्या चॅनलला जर आणखी आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.